Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल फ्लॉवर मटारची भाजी. बनवायला सोपी अशीच पद्धत, पण खायला मात्र एवढी स्वाद लागते, एकदा बनवली तर पुन्हा बनवाल, जिभेचा स्वाद विसरणार नाही एवढी मस्त आणि चविष्ट ही भाजी होते. शिवाय रोजच्याच मसाल्यात, घरच्या कमीत कमी साहित्यात. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढा हा फ्लावरचा गड्डा घेतला आहे. फ्लावर मस्त ताजी टवटवीत अशी पाहून घ्यायची. आता फ्लावर तोडताना अशी फ्लावरचे आपण तुरे तुरेच तोडून घेऊयात. फ्लावर जास्त बारीक न चिरता असे पुढचे जे मोठे मोठे तुरे असतात अशीच फ्लावर तोडून घेते. तर हे पहा, या पद्धतीने वरवरचे जे तुरे आहेत ते सर्व असे मी तोडून घेते. तुम्ही जर सुरीने चिरत असाल तर मोठे मोठेच असे तुरे ठेवा, जास्त बारीक अशी फ्लावर चिरू नका. तर इथे मी सर्व फ्लावर अशी तोडून घेतली. तर जास्त बारीक नाही आहेत, अगदी असे मोठे मोठेच फुलं घेतली आहेत. तर हे पहा, या पद्धतीने अशी मी फ्लावरची फुलं फुलंच घेतली, मोठे मोठे पुढचे तुरे. देठाचा भाग असेल तरी काही हरकत नाही, पण थोडासाच असा देठाचा भाग घ्यायचा आणि त्याला आपण अशा चिरा देऊन घेऊयात. हे पहा, या पद्धतीने सर्व जे फ्लावरचे तुरे आहेत मोठे मोठे असे चिरा देऊन घेऊयात, म्हणजे देठाच्या भागात सुद्धा मसाले मुरतात आणि अजिबात निकस किंवा अशी फिकट फ्लावर खायला लागत नाही. तर या पद्धतीने मी जे चिरा देऊन घेतले होते फ्लावरचे त्यांना अशी बाजूला काढून घेते एका प्लेटमध्ये आणि सर्व फ्लावरला असेच या पद्धतीने मध्ये कट देऊन घेते. त्यानंतर आता एक टोप घेतला, यात दीड ते दोन ग्लास एवढं पाणी घेतलं आणि यात घालूया आता अर्धा चमचा एवढी हळद, अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ घालूयात आणि हळद पाण्याचा हा टोप आता आपण गॅसवर चढवूयात. पाणी गरम करून घेतलं हळद मिठाचं आणि जे फ्लावरचे आपण तुरे तोडून घेतले होते त्यात हे गरम पाणी घालूयात आणि यावर ठेवूयात झाकण. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथे आपण एक पेस्ट बनवूयात. यासाठी मी घेतले पाच सहा हिरवी मिरची, सोबतच नऊ ते दहा मोठ्या अशा अख्ख्या लसण पाकळ्या, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि यात घेतले कोथिंबिरीची देठं. कोथिंबिरी घेऊ शकता, पण रंग जास्तच हिरवा होतो, पण कोथिंबिरीच्या देठामुळे मस्त असा स्वाद येतो. त्यानंतर दोन चमचा एवढी तीळ घेतली आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अशा मोठ्या फोडींमध्ये चिरलेले. आता मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची घालूयात, सोबतच लसूण आणि आले, त्यानंतर कोथिंबीरीची देठं घालूयात. यातच घालूयात तीळ. तीळऐवजी तुम्ही काजू पाकळ्या किंवा मगजबी घालू शकता, पण थंडी आहे तर मी इथे दोन चमचे एवढे तीळ घातले आणि दोन मध्यम ते लहान आकाराचे मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेले टोमॅटो. आता पाणी न घालताच ही पेस्ट करून घेऊयात. शक्य होईल तेवढी बारीक अशी ही पेस्ट करून घेतली. थंडीमुळे या पेस्टमध्ये तिळाचा स्वादही मस्तच लागतो. एकदा अशी पेस्ट करून पहा, खूप मस्त ही फ्लावरची भाजी होते. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण हळद मिठाच्या पाण्यात ठेवली होती. एक पाण्याने अजून धुवून पाणी निथळून घेतलं. हळद मिठाचं पाणी काढल्यावरही अजून एकदा पाण्यातून धुवून घेतली. यात अजिबात पाणी ठेवायचं नाही, पाणी सर्व असं गाळून घ्यायचं. त्यानंतर आता यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढी धने पावडर, एक चमचा एवढी काश्मीरी मिरची पावडर आणि यात महत्त्वाची जिन्नस म्हणजे बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ. तर यात आपण एक दोन ते तीन चमचा एवढे चणा डाळीचे पीठ घालूयात. तीन चमचे गच्च भरून मी इथे चणा डाळीचे पीठ किंवा हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घातले. याऐवजी तुम्ही इथे गव्हाचे पीठ किंवा मक्याचे पीठ, तांदूळाचे पीठही घालू शकता, पण या सर्वांपेक्षा बेसन पिठाचा स्वाद मस्त असा येतो. तर जमेल तर बेसन पीठच घाला, खूप खूप छान अशी ही भाजी होते. आता हे सर्व मसाले चणा डाळीचे पीठ फ्लावरला चांगले लावून घेतले. हवं तर तुम्ही हातानेही व्यवस्थित असं लावून घेऊ शकता. आता गॅसवर कढाई ठेवून घेतल्या. नेहमीच्या भाजीच्या तेलापेक्षा पोहे खाण्याची दोन चमचे तेल थोडंसं वाढवून घाला. आता तेल गरम झाल्यावर आपण यात घालूयात फ्लावरचे तुरे. फ्लावर आपण तळून घेणार आहोत म्हणून दोन चमचे तेल वाढवून घालायचं किंवा तेवढ्याच तेलातही बनवू शकता किंवा अगदीच कमी तेलातसुद्धा तळून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मी या फ्लावरीतले अर्धी फ्लावरचे तुरे असे सुरुवातीला तेलात तळून घेते. जास्त मोठ्या आचेवर न तळता किंवा अगदीच मंद आचेवर तळायची नाही, नाहीतर मग फ्लावर अगदीच मऊ होते. म्हणून मध्यम आचेवर अशी ही फ्लावर या तेलात भाजून घेऊयात किंवा तळून घेऊयात. तर हे पहा, असा फ्लावरचा लालसर रंग होत आला की तेव्हा काढून घेऊयात. याच पद्धतीने राहिलेली फ्लावरसुद्धा दुसऱ्या बॅचची तळून काढून घेतली. आणि आता इथे एवढं तेल शिल्लक राहिलं आहे, यातच आपण मसाले घालूयात किंवा तुम्ही अजून थोडंसं तेल वाढवून घालू शकता. तर इथे मी एवढ्याच तेलात ही भाजी बनवणार आहे, तरीसुद्धा फार चविष्ट होते. तेल गरम झा तेल आधीच गरम आहे तर मग यात आपण खडे मसाले घालूयात. एक ते दोन तमालपत्र, चार ते पाच काळी मिरी, दोन ते तीन लवंग, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि एक लहान आकाराची मोठी मसाला वेलची किंवा एखादी हिरवी मिरची घेऊ शकता. खडे मसाले थोडेसे गरम झाले, परतल्यानंतर यात घालूया मध्यम ते मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि कांदाही चांगला परतवून परतवून घेऊयात. हे पहा, असा लालसर रंग होत आला की तोपर्यंत कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांदा अगदीच काळा करायचा नाही. कांदा मस्त असा चॉकलेटी रंगावर परतत आला की तेव्हा यात घालूयात ताजा हिरवा मटार. इथे तुम्ही फ्रोझन मटारही घालू शकता, पण अर्धा ते एक मिनटच फ्रोझन मटार परतावा. मी इथे ताजा हिरवा मटार घातला आहे म्हणून एक ते दोन मिनटं या कांद्यासोबत मस्त असा परतवून परतवून घेतला. फ्लावरसोबतच मी मटार किंवा हिरवा वाटाणा दाखवायचं विसरले, ते एक वाटी एवढा मी इथे हिरवा ओला वाटाणा घेतला आहे किंवा ताजा हिरवा मटार. आता एक ते दोन मिनटं परतल्यानंतर यात घालूया काही पावडर मसाले. अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, एक चमचा काश्मीरी मिरची पूड, एक चमचा एवढी धने पावडर आणि पावडर मसालेही मस्त असे यात व्यवस्थित परतवून परतवून घेऊयात. गॅस थोडासा मंद आचेवर करून मसाले चांगले परतवून घेतले. त्यानंतर आता यात घालूया जी आपण टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती घालूयात आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा चांगली आता परतवून परतवून घेऊयात. पावडर मसाले घातले तेव्हा अगदी गॅस मंद आचेवर केला होता आणि एक दहा ते वीस सेकंद परतवल्यानंतर यात पेस्ट घातली. आता मात्र आपण एक ते दीड दोन मिनटं चांगली ही पेस्ट परतवून परतवून घेतली आणि त्यानंतर आता वाटणातलं पाणी घातलं. ज्या मिक्सरच्या भांड्यात मी पेस्ट करून घेतली ती त्यातच एक पाव ग्लास एवढं किंवा वाटीभर पाणी घेऊन यात ॲड केलं आणि आता मोठ्या आचेवर सर्व हे मिक्स करून घेऊयात. मसाले चांगले एकजीव झाल्यावरच अगदी गदगद असं हे शिजायला लागलं की तेव्हा आता चवीनुसार मीठ घालूयात. तर आताच मी सर्व चवीनुसार मीठ घातले. आपण सुरुवातीला कुठेही मीठ वापरले नाही म्हणून चवीनुसार मीठ घातले आणि त्यानंतर यात घालूया किचन किंग मसाला एक चमचा एवढा. किचन किंग मसाला नसेल तुमच्याकडे तर सब्जी मसाला घालू शकता, पण साठवणीचा मसाला नका घालू, म्हणजे अगदीच घरची चव येईल म्हणून थोडंसं ढाबा स्टाईल बनवतोय म्हणून किचन किंग मसाला किंवा सब्जी मसाला किंवा पॉकेटमधला कुठलाही थोडासा गरम मसाला घालू शकता. यावर झाकण ठेवून एखाद मिनटं मी मंद आचेवर असेच मसाले शिजवून घेतले तर हे पहा छान असा तवंग आला याला. मसाले तेल सुटेपर्यंत मस्त असे शिजत आले. पुन्हा एकदा चांगलं हलवून घेऊयात. तळापासून हलवून घेतलं आणि चांगलेच व्यवस्थित असे मसाले शिजल्यावर यात घालूया तळून घेतलेली फ्लावर आणि फ्लावर आता मध्यम आचेवर एकसारखी यात एकजीव करून घेऊयात. मसालेही मस्त शिजले की चवही छान येते. मसाले मस्त असे शिजून गेले तेव्हा फ्लावर घातली आणि अगदी एखाद मिनटं अजून यात चांगली मिक्स करून घेतलं. तळापासून हलवून घेतली. आता यात घालूया अर्धा ते एक चमचा एवढी कसुरी मेथी. हातावर चोळून घेतलेली कसुरी मेथीसुद्धा यात चांगली मिक्स करूयात.
सर्व व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतल्यानंतर याला थोडंसं तेल सुटते. हे पहा, कडेने असं तेल सुटायला लागलं की तेव्हा यात घालायचं अर्धा ते एक ग्लास एवढं गरम पाणी किंवा जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तेवढं गरम पाणी घालू शकता. मी इथे थोडीशी लपथपीत आणि सुकी अशी ही भाजी टिफिनसाठी बनवते म्हणून लपथपीत करते, म्हणून अर्धा ते एक ग्लास एवढंच गरम पाणी घातलं. गरम पाणी घातल्यावर मोठ्या आचेवर चांगलं एकजीव करून घेतलं आणि खतखत असं शिजायला लागलं की पुन्हा मात्र गॅस मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून एक दोन मिनटाची वाफ दिली. तर हे पहा, एक दोन ते तीन मिनटानंतर आता झाकण काढून घेतले. छान असा भाजीला तवंग आला आहे. एखाद मिनटं अशीच ठेवली, गॅस बंद केला आणि वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. गरमागरम ढाबा स्टाईल फ्लावर मटारची भाजी सर्व करूयात. खायला ही भाजी एवढी स्वाद लागते, एकदा बनवली तुम्ही तर पुन्हा बनवाल, एवढी मस्त आणि चविष्ट ही भाजी होते. फुलक्यासोबत, चपातीसोबत, पुरी पराठ्यासोबतही खाऊ शकता. आशा करते की तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की कराल. कमेंटद्वारेही सांगा. अशाच ढाबा स्टाईल चमचमीत रेसिपीसोबत पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.